जुन्या काळी काय व्हायचं माहितीये का, कुठल्याही गोष्टीला शिकण्यासाठी एक 12 वर्षाचा कालावधी असायचा. कारण तो 12 वर्षाचा कालावधी काय, स्वर्ग किती आहेत? 7. हे जे शरीर आहे, आता इथं कोणी सायन्सचा विद्यार्थी असेल, ह्या शरीराला सुद्धा 7 पडदे आणि ते 7 पडदे, तो खालचा पडदा वरच्या ज्या पिशीत ना ते रोज उडतात, त्या मृत पावतात, ते मळाद्वारे निघतात आणि खालचा जो पदर आहे का तो वर येते. किती वर्ष लागतात? 12 वर्ष लागतात. म्हणून तपाची वर्ष किती? म्हणून माणूस बदलतो कधी? 12 वर्षांनी. एकदा त्याचं एक तप झालं की तो बदलतो. त्यामुळे जुन्या काळी सुद्धा बाकीच्या गोष्टी मी सांगेलच हळूहळू, जुन्या काळी सुद्धा पहिल्यासारखी काही मेडिकल कॉलेज नव्हती, MBBS college नव्हती. मग काय काय होतं, ते एक वैद्य असायचा आणि त्याच्या हाताखाली दुसरा शिकायचा, मग त्याला अनुभव येता येता येता. तर असंच जुन्या काळी एक वैद्य म्हणजे डॉक्टर आणि त्याच्यासोबत सकाळी जॉईन झालेला कंपाऊंडर. कधी जॉईन झालाय लक्ष ठेवा बरं का, सकाळी कंपाऊंडर जॉईन झाला आणि जॉईन झाल्यानंतर शिकण्यासाठी ते एका दूरच्या गावात व्हिजिटला जायला निघाले. व्हिजिटला जायला निघत असताना एक कवटाच्या झाडाखाली उंटांचा कळप चरत असतो. उंटांचा कळप चरत असतो तिथं, आणि त्या कळपातल्या एका उंटाच्या गळ्यात, तुमच्याकडे नरड म्हणतात का काय, तसं आपली भाषा अजून तरी नगरीच, वेगळं काय, तर त्या नरड्यात अडकलं जातं आणि ते कौट जसं अडकतं तसा उंट खाली पडतो, विवळायला लागतो. आता बाजूने तो डॉक्टर आणि कंपाऊंडर जात असतो आणि त्यावेळेस माझा ठीक आहे, माणसाचा डॉक्टर जरी असेल तरी काहीतरी पाहिजे म्हणून तो बोलवतो, म्हणतो बघा या उंटाला काय झालं. म्हणलं ठीक आहे, एक काम कर, तू जरा निरीक्षण करतो. आणि मग एक दगड आणला जातो, तेव्हा ते एक काम करा, 2 दगड आणा. मग 2 दगड आणल्यानंतर तो उंटाच्या मानेच्या खाली खालून घालतो आणि एक वरून मारतो, ते कौट फुटतं, उंट तो गिळतो, गिळल्यानंतर तो उभा राहतो आणि चालायला लागतो, म्हणजे उंट बरा झाला. पण शेवटी कातडं कोणाचं? उंटाचं. पण आता त्या कंपाऊंडरला काय वाटतं की मला इतकी सोपी डॉक्टर की मी याच्या हाताखाली काय काम करतोय. कधी जॉईन झालाय? सकाळी. म्हणला डॉक्टर साहेब मी याच्या हाताखाली काय काम करतो. कधी? सकाळी जॉईन झालेला, दुपारी डॉक्टर झालेला. स्वतःच्याच मनाने डॉक्टर म्हणतो जाऊ दे, कुठे येण्याच्या नादी लागतो, जा रे बाबा तुला कुठं जायचं. मला झालं मी आता डॉक्टर झाले पूर्ण. आणि मग तो कंपाऊंडर काय करतो, एका दूरच्या गावात जातो. कुठं जातो? नळवण्याला जातो का आण्याला जातो, असं कुठं तरी जातो आणि तिथं मोठी पाटी लावतो. पाटी लावल्यानंतर अशी पाटी लावल्यानंतर मस्त डॉक्टर XYZ 24 तास सेवा. कोण? सकाळी जॉईन झालेला कंपाऊंडर, दुपारी डॉक्टर झालेला कंपाऊंडर, कळतं का तुम्हाला? आणि मग तो सकाळी तयार झालेला कंपाऊंडर दुपारी डॉक्टर झालेला, संध्याकाळी तिथं पाटी लावतो एका गावात, डॉक्टर XYZ 24 तास सेवा. आणि त्याच रात्री एका म्हातारीच्या गळ्यात सुपारी अडकती. कुठल्या? त्या गावात.
सुपारी अडकल्यानंतर लोक म्हणतात जाऊ दे, तालुक्याच्या गावाला जाण्यात काय गरज नाही, आपल्या गावात डॉक्टर आलाय. डॉक्टर आला म्हणल्यानंतर याला उठवलं जातं. डॉक्टर साहेब म्हणजे काय झाले? म्हणजे म्हातारीच्या गळ्यात सुपारी अडकली. मला याच्यावर PhD केलेली आहे. आता केली कशाच्या याच्यावर PhD? उंटाच्या याच्यावर. अप्लाय कोणावर करायचंय? म्हातारीच्या गळ्यावर. म्हणलं आणा आतमध्ये. आतमध्ये आणा म्हणल्यानंतर लोक आणतात. एक काम करा, एक चपटा दगड आणि एक गोल दगड घेऊन या. आता लोक विचार करतात जाऊ द्या, डॉक्टर, इंजिनियर, वकील ही सुशिक्षित समाज पडतो, हे कायला कशाला तरी मागत असतील. हा मागवत होते दोन दगड आणि विचार करतो पहिलं ऑपरेशन हे सक्सेस झालं पाहिजे. कवटापेक्षा सुपारी टणक असती. म्हातारीच्या गळ्याच्या खालून सपाट दगड ठेवतो, वरून असा जोरात हाणतो की म्हातारी राम नाम सत्य विठाला विठाला विठाला.